तर नमस्कार मित्रांनो.
HD रे.
हो, HD साधा आहे कॅमेरा.
नाही, आता चालेल कुठं?
आता चाललोय आम्ही शिवनेरीला.
शिवनेरी.
तुम्ही दोन शब्द काय बोलू शकता का आमच्या व्लॉगसाठी? लाईक करा, सबस्क्राईब करा. येड आहे काय मग तू जग बोलत ना लाल बोच्या. मोरया. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय आता शिवनेरीला आणि माणसं बघतायत आमच्याकडे, बघू दे, गेले उडत. तर असाच कंटिन्यू करा ब्लॉग. आणि हे बघू शकता लाजतायत.
लाजत नाही आम्ही.
नक्की बघा.
या.
ओके. तर आता एक माणूस गेलाय अंगणवाडीला, म्हणजे दीपक, तो आता येईल. मग तो आला का आम्ही जाऊ. ही तयारी बघा आधी. अशा प्रकारे दीपक गावंडा यांचे आगमन झालेले आहे. तरी सहर्ष स्वागत दीपक गावंडा यांचे.
चलो चलो
कुठे चालला तुम्ही?
चालला आम्ही थेट आता कुठे तुम्हीच सांगाल तिथे.
ओके, आपण चाललोय शिवनेरीला. तुम्हाला माहित नसेल तर सांगतोय. Let's go. बाई काहीतरी बघते. चलो, मला गाडी लेत आहे.
हम त्रास आता है गाडी चालवने.
6 वाजता उठून केस कापलेत म्हणून तुम्ही एकदा बघा मी कसे कापले ते. तर आम्ही पोचलेलो आहे पोट पोट काय रे, पोटगाव फाटा, पोटगाव फाटा, बिरवाडी फाटा.
बिरवाडी फाटा.
बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरवाली. अरे तू ये फक्त.
फुल करना है, फुल करना है अभी.
कितना डालने का है भाई?
अभी गाड़ी चमक रही है, अभी ऊपर तक जाएगी, फुल होगी.
बघू शकता काठी. आहा.
HD रे.
हो, HD साधा आहे कॅमेरा.
नाही, आता चालेल कुठं?
आता चाललोय आम्ही शिवनेरीला.
शिवनेरी.
इधर भी कैमरे चालू है, इधर भी कैमरे चालू है, कैमरे चालू है रे.
का अजून कुठे आहे कॅमेरा?
म्हणजे तुझ्या टक्क्याचा नाही.
बोला किती करू, बोल ना बोला.
हजार पार 1200 होईल झाला. आपली आवडी अवकात नाही म्हणले 1200चा.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ. आपण किती टाकायचा?
500, 500 मध्ये बस. कुठं आहे हो रे?
ये देख, ये वाला.
रम्या, केवढा टाकायचा?
कृपया करून असे स्टंट तुम्ही करू नका. असे चाळे केल्याने तुम्हाला घरचे मारतील, आम्हाला पण मारतील. यांच्या मनामध्ये काय आलेलं काय माहीत नाही, नुसतं जय हिंद जय हिंद करत होते. आणि भाल्याला काय ते हेल्मेट लागत नव्हता.
काळा येतो का? नाही. नाही वाटत काय प्रसाद. नाश्ता करा कुठे?
2 मिनिटं झालो काय बोलतो, व्हिडिओ चालू नव्हती गेली. आणि आता आम्ही पोचलोय कुठं? सरळगाव टोकवडा, टोकवडा इथे पोचलोय सगळे नाश्त्यासाठी. आणि हा बघा पोरी सोबत बोलतोय. कोण आहे दाखव रे, तर दाखव ना.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस. नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
सिंगल अखंड सिंगल सिंगल सेवा संघटना काढ का. आम्ही आता मागवलाय. काय मागवलाय रे आपण? काय मागवलाय आपण?
हेलो हेलो हेलो, अगला आदमी बोलेगा तब मैं बोलूंगा.
इतनी ठंडी क्यों बढ़ रही है?
नहीं, ये तो मुझे पता नहीं यार. नहीं, मुझे ना ज्यूस पिला दे मौसमी का.
ज्यूस पिला दीजिए मौसमी का.
आता आम्ही वडापाव मागवायचा आहे ना रे, आणि चाय पण मागवायची आहे आणि थंडा पण आहे याच्यात, कोल्ड्रिंक केला वाटत, कोल्ड्रिंक मस्त पैकी असा नीट हो.
राहू दे, जास्त होते. तुम्हाला नाश्ता येईल तेव्हा आम्ही खाऊ, नंतर आपण जाऊया. त्या प्रकारे आमचा नाश्ता झालेला आहे. हे बघा काय आहे, हॉटेल दुर्गा, हॉटेल दुर्गा चविष्ट आणि एकदम एक.
वळली देख, वळली बोबडी वळली देख गड्याची, बोलतीच बंद झाली देख.
हा तै मग कुठं तू मस्त आहे हा का वडापाव, एक नंबर. चला हे बघा उद्योगधंदे, हे आहेत मलेचे उद्योगधंदे. मलेचे काय काय गरजच नव्हती.
काय रे?
त्या हेल्मेटाची मल्याने काच काढली आणि यांच्या दोघांमध्ये काय ती बसून होणार नव्हती, म्हणून त्या हेल्मेटाला मी हातामध्ये घेतला आणि त्याच्यासोबत लढाई केली. त्या लढाई
ते चांगलं करायचं काम फक्त रमेश करतो. हा बघा, हा रमेश नरपांडी लावून ठेवली त्यांनी. मी तर काढून दिलाय, रमेश मला वाटतं फोडून तर देतोच वाटतं. बघा इथे आम्ही विको आमची हे झालेली.
मैं मादर जात जिंकलो
बघा
या काय बघा
मा.
बघा रमेश बस.
बघा बसवलंय बघा आता
जर कोणाचा हेल्मेट तुटला फुटला असेल तर माझ्याकडे यावे सगळे.
रमेश.
तरी आम्ही घाट चढायला सुरुवात झाली आहे. बघा बघा ही बस, ह्यो घाट. अरे नको, अरे गाढवा. बघा कसा ओव्हरटॅक मारला. ही सगळी कट करून टाक.
थोडीशी आवडते.
ही माझी लई आवडली होती. बघा हा रमेश
काला रे दिसत नाही.
ब्लॉग चालू आहे. काला आहे थोडा, तो पण काला आहे, त्यात काय नाही. तुझा फोन जाईल वाटत. हे बघा हा मंकी झेलले ना.
दामू, ए दामू, दामू.
बघा बघा ही बघा रचना बघा,
रचना म्हणजे काय माहीत नाही, पण तरी सांगतो रचना बघा.
हे सगळ्या दगडींना पडणं लागेल.
बघा माळशेज घाटामधला नजारा. ओ नजारा वाटता म्हणला काय.
आणि आमचा
ही मल्याची डोकी पाकी माटे.
पण एक मित्र नाही आला, त्याच्याबद्दल आमच्या स्वेटर घेऊन आलोय, त्याने घातला त्याला हवा जेवून जाऊ दे.
आमच्या दादा दादूल स्वेटर घेऊन आलाय तुझा.
गटली तर मग आणलाय ना. मला चपळ बांध रे. हे बघा, असे असे माझे नोकर आहेत, सॉरी मित्र आहेत, जे सांगू ना ते काम करतात. असे मित्र लागतात. मित्र वनवे नाहीतर हे मित्र कडाव तुम्हाला काय रे पाहिजे? अय अहो तो आम्ही आता तुम्ही दोन शब्द काय बोलू शकता का आमच्या व्लॉगसाठी? लाईक करा, सबस्क्राईब करा. येड आहे काय मग तुझं बोलत ना लाल बोच्या.
बघू शकता सस्ते शाहरुख खान.
मेरी सुबह हो तुम्ही तुम दर्द हो त्यांना होडी भेटलेली आहे.
बघा ना आज
तरी दीपक, माझी एक इच्छा आहे की तुम्ही ती होडी चालवावी.
नको, मी उलटलो तर सगळं खतम होईल. ही बघा.
प्लीज एकदा तुम्ही जाऊ शकता का?
नाही नाही, Ramesh ट्राय करू शकतो, त्याने प्रॅक्टिस केलेली आहे.
नको पाटल्या.
हो हो हो, ते तळ्यात जातो ना तो कधी पण, म्हणून त्यालाच ट्राय करावं लागेल.
नाही, मी गेलो तर लोटेगा कोण?
नाही, नाही जाणार.
आता
येतो ना रम्या घंटी वाजते परत.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
अरे शूटिंगचा काय परत काय आता?
एकदा पडला काय
डब्बा निघता.
शूटिंग आगरी गँग
मला फोटो.
तो आलाय आणि
हो तर माघारी मा काय जाय जा तुम्ही काय जेले ते. अजून एक गाडी आहे, काय दिला ते
अजून ह्योच आलाय.
नाही.
त्या स्टुडिओमध्ये इतकं भारी प्रदर्शन केलं आहे ना, म्हणजे एकदम थिएटर टाईप आहे. त्याच्यामध्ये एका माणसाचं 20 रुपये तिकीट आहे आणि पूर्ण 19 मिनिटाचे व्हिडिओ आहे, पण इतकी भारी आहे ना, तुम्ही नक्कीच एकदा बघा की वरती जाताना तुम्ही एकदा ती बघाच, कारण पूर्ण माहिती काय आहे, कशी आहे, सगळी माहिती त्याच्यामध्ये. जेव्हा तुम्ही बघाल तेव्हाच तुम्हाला वाटेल की हां, आपण थिएटरला 70, 80, 90, 200 इतकं हे पैसे देतो, मग याच्यासाठी आपण 20 रुपये का नाही खर्च करू शकत?